पवार साहेब, तुम्ही मंडल यात्रा काढली नागपूरवरनं, बरोबर आहे का? मंडल यात्रा, ऐका ऐका, मंडल यात्रा काढली नागपूरवरनं, बंद केली आम्ही, दोन दिवसात एक्सपोज केलं. त्यांना आम्ही प्रश्न विचारला, पवार साहेब बजरंग सोनवणे जरांगेच्या रॅलीत सहभागी होतोय. थांबा थांबा थांबा. प्रकाश सोळंके उघड पत्रकार परिषद घेतोय, तो मुरकुले आमदार सरळ जरांगेला पाठिंबा देतोय. आमचं काय चुकलं? थांबा, अरे अरे राव रे, थांबा रे, थांबा थांबा थांबा. हे बघा, मी अग्रेसिव्ह भाषेत निश्चित बोलतोय, पण तुमच्या मनातली दहशत या लोकांची कमी झाली पाहिजे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांची रयत, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातीच्या, दीनदलिताच्या, गोरगरिबाच्या, आदिवासींच्या, भटक्या विमुक्त जाती जमातींची मोठ, महाराजांचं नाव घेतलं की मोठ जय जयकाराची मोठ वळते. पण तुम्ही काय केलं शिवाजी महाराजांचं नाव घेऊन? लाकडं घातली आमच्यात. अरे मल्हारराव होळकर तुला कुठं माहिती आहे? नाहीत माहिती मल्हारराव होळकर. दिल्लीच्या तख्तावर तीन बादशांना बसवलंय त्यांनी. त्यामुळे आमच्या नादाला लागायच्या भानगडीत पडू नका. पवार साहेब, तुम्ही निवडणुका जिंकण्यासाठी व्याकरण आत्मसात केलं, पण आमच्या गावगाड्यातल्या अठरा पगड जातीचं अंतकरण मात्र तुम्ही कधी समजून घेतलं नाही. पवार साहेब, तुम्हाला व्हायचंय पंतप्रधान, पण घरामध्ये कोण कोण? सुप्रियाताई, सुनेत्राताई, अजितदादा पवार, रोहित पवार, आणि तुम्ही मंडल यात्रा करताय. काय सांगितलं मंडलने? सामाजिक न्याय. गावगाड्यातल्या ओबीसींना, गावगाड्यातल्या दीनदलितांना सामाजिक न्याय हक्क कुणी दिला? मंडल आयोगानं दिला. आणि तुम्ही घरामध्ये सगळी पदं घेतली, कारखाने घरामध्ये घेतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, गावगाड्यामधल्या पंक्तीला बसलेल्या शेवटच्या घटकापर्यंत जोपर्यंत वाढप्या पोचत नाही तोपर्यंत हरी विठ्ठल म्हटलं जात नाही.